एकच मिशन.
हे जर करायचं असेल तर मला थांबवलं का?
नाही सर, आम्ही आम्ही विचारत विचारत बोललो सर, आम्ही काही चुकीचं काही बोललो नाही.
माझ्या चांगुलपणाला असं बाहेर
सर, आम्ही चुकीचं काहीच बोललो नाही आपणास. आम्ही चुकीचं काय बोलतोय?
मी काय बोलतो मी काय बोलतो
आमची मागणी हीच आहे सर, माननीय मुख्यमंत्र्यांपर्यंत माहिती पोहोचून राज्यसभेमध्ये हा मुद्दा आपण उपस्थित करावा.
आम्ही तुमच्या मताला आमच्या जीवाला हक्क आहे. गेल्या नव्वद वर्षापासून या देशामध्ये आमच्यासोबत राज्यकर्त्यांनी आमचा न्याय केलाय. आमच्या मागण्या पूर्ण करा, एकच मिशन, एकच मिशन.
हे जर करायचं असेल तर मला थांबवलं का?
नाही सर, आम्ही आम्ही विचारत विचारत बोललो सर, आम्ही काही चुकीचं काही बोललो नाही.
माझ्या चांगुलपणाला
सर, आम्ही चुकीचं काहीच बोललो नाही.
मी काय बोलतो मी काय बोलतो
पूर्ण महाराष्ट्रभर आजपर्यंत एक महिन्यापासून किमान पन्नासपेक्षा जास्त मोर्चे झालेले आहेत आणि आमच्या भावना अशा आहेत की आजपर्यंत आपला स्टेटमेंट आलेला नाही.
स्टेटमेंट असं आहे, एक मिनिट.
किती किती आमदारांनी दिलं?
तुम्ही दिलं तुम्ही हा विषय नाही आहे. आदिवासी विरुद्ध बंजारा हे भांडण सुरू झालं आहे, मराठा विरुद्ध ओबीसी भांडण सुरू झालं आहे. व्हिडिओ घेत असाल तर व्हिडिओ बंद करा म्हणून मला मोकळं बोलतोय.
आजपर्यंत आम्ही तुमच्या सपोर्टला
मराठा ओबीसी सामाजिक मुद्दे होऊन घ्यायचे ते आपले.
नाही नाही
आमचा मुद्दा, माझा माझा मुद्दा एवढाच आहे, मी कोणालाही या बाबतीमध्ये काही भूमिका वेगळी घेतलेली नाही आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की सगळं बसवायचं असेल, एकमेकाचे कुठे डिस्टर्ब न करता मागे निघतो का?
नाही सर, आमचं आमचंही सर तोच म्हणणं आहे. एस टी आरक्षणासंदर्भात जे मूळचे आदिवासी आहेत त्यांच्या आरक्षणाला तीळ मात्र धक्का न लावता
ते उमेदवार विरुद्ध आदिवासी ते चालू आहे, तिकडं तुमचं विरुद्ध बंजारा वर्सेस आदिवासी.
पण आमची मागणी तर रास्त आहे सर, गेल्या अठ्याहत्तर
त्यांचा मोर्चा होता, आमदारांचा मोर्चा होता. जसं विजयंतीमध्ये आपण तसंच तुम्ही व्हिडिओ बंद करा ना रे.
एकच मिशन.
हे जर करायचं असेल तर मला थांबवलं का?
नाही सर, आम्ही आम्ही विचारत विचारत बोललो सर, आम्ही काही चुकीचं काही बोललो नाही.
माझ्या चांगुलपणाला असं बाहेर
सर, आम्ही चुकीचं काहीच बोललो नाही आपणास. आम्ही चुकीचं काय बोलतोय?
मी काय बोलतो मी काय बोलतो
आमची मागणी हीच आहे सर, माननीय मुख्यमंत्र्यांपर्यंत माहिती पोहोचून राज्यसभेमध्ये.